काय ऑर्डर केले Puja?
कांदे कांदे संपले होते. ए
Good morning friends, welcome to the new vlog. तर फ्रेंड्स, आज पूजा जेवणात बनवते त्याच्यापासून आपण सुरुवात करतोय. पूजा काय बनवते?
अंडा करी.
हमेशा मी बोलत आलोय, माझी सगळ्यात फेवरेट आहे पूजाकडून बनलेली अंडा करी. तर आज आपण त्याची रेसिपी शेअर करूया. ओके, हे तर पहिला अंडे बॉईल करून घेतलेत, राईट?
सुकं खोबरं भाजून घेतलंय आणि तिकडे आता कांदा अं, कांदा लसूण आणि अद्रक ते भाजून घेते.
लसूण, ओके. पण हे तू किसलं पण आहे ना?
हा, तुकडे पण करू शकतो, असं काही नाही, पण ते तुकडे करण्यात वेळ जातो म्हणून मी आपलं ते केलं आणि ते ग्राइंड व्हायला पण वेळ लागतो.
आणि अंड्यांमधून धूर निघताना दिसतोय फ्रेंड्स. मन करता याच्यावरती हे टाकू मीठ आणि थोडासा मसाला. आणि काय हे काय हे भाव्यासाठी काय बेटी, तू खा ना जानू, तू खा.
खा ना आता, ती देते तर. या फ्रेंड्स, या.
आहे का फ्रेंड्स? या friends, thank you so much बेटी. ही काय प्रोसेस आहे?
फ्राय करून घेते अंडा.
अच्छा, अंड्याला चिरे मारते. हम्म
होय,
बेटी बाहेर जाऊन खा. अच्छा, आता तिने मला भरवलं तर आता मी भरवायचा टाइम आहे. शाबाश
आता कसं लाल तिखटच टाकलं आणि हळद टाकते. अंड फ्राय करून घेते आता. अजून करी बनवायची स्टार्टिंग बाकी. आता मसाला काढलाय.
फ्रेंड्स, किती मस्त गोल्डन टाईप कलर आलाय बरं त्याला.
पाहिजे तर लोक ह्याच्यात मीठ पण टाकतात, पण मी मीठ नाही टाकत.
हम्म ओके,
म्हणजे नंतर मी करीमध्ये टाकते ना, त्याच्यामुळे मी मीठ नाही टाकत.
हा हा हा
ओ
संपलं बेटा, तेवढी एकच होतं खायला.
संपलं अंड, संपलं संपलं.
बेटा बाकीचे मसाले लावलेले आहेत, आपण थोड्या वेळाने खाऊया. ग्राइंड काय काय करून घेणार आहे? फक्त एवढंच.
खोबरं, कांदा, ते सगळं.
त्याच्यासोबत या सगळ्या गोष्टी पण पूजा आता ग्राइंड करून घेणार आहे, राईट?
हो.
पाणी पाहिजे. काय काय केलं त्यात? मिरची आणि कोथिंबीर.
हम्म तेल,
हे बाळ असं मध्ये मध्ये करत राहतं म्हणून तिच्यासाठी पूजाने बुगूसाठी कोणती कॅडबरी मागवली पूजा?
मिल्की बार.
हा कढीपत्ता टाकते.
असं लांब उभं राहायचं कढीपत्ता टाकताना.
अरे उडतं ते अंगावरती, चमचा कुठे गेला? त्यानंतर कांदा, कांदा लाल झाला की मग टोमॅटो टाकायचा. टोमॅटो, लाल तिखट, काश्मीरी पावडर आणि थोडासा चिकन मसाला.
चिकन
हा आता माझ्याकडे नाही आहे फिश करी मसाला बिसाला, सो मी ते टाकलं.
अंडा करीमध्ये fish curry?
Chicken masala, fish curry नाही बोलली.
तू बोललीस,
हे घे, चिकन मसाला बोलली मी.
तू बोलली आता माझ्याकडे नाही आहे फिश करी मसाला.
हा एक करी, सॉरी एक करी वगैरे मसाला नाही.
हम्म. मला तर हीच गोष्ट चपाती किंवा भाकरीसोबत खायचं मन करत आहे. बरं, हे जे तू बनवते ते कोकणी किंवा मालवणी पद्धतीत आहे की मुंबई स्टाईल?
असं काय नाही कोकणी किंवा मालवणी पद्धतीत.
म्हणजे तू तुझं कस्टमाइज केलेलं आहे.
हा मी माझं मला जसं येतं तसं मी बनवते.
काश फ्रेग्रन्सचा शेअर करण्यासारखा काही फीचर असता. इतका मस्त फ्रेग्रन्स सुटला फ्रेंड्स घरामध्ये त्या मसाल्याचा. झालं,
हम्म आता नंतर अंडी टाकायची जरा उकळी आल्यावर.
हात धुवून घे बाथरूम मध्ये जाऊन. चॉक खाल्ल्यासारखं झालंय तोंड.
आता त्याला उकळी आली का त्याच्यात अंडी टाकायची, की झाली अंडा करी. हा गरम झाला समजा.
राजन गायकवाड़, उसने नंबर दिया है तेरह हजार का पेमेंट डालने को हर्षल जी, इसी नंबर पर डाल दो ना बेटा।
हाँ, किस मतलब नहीं समझा.
अरे वो राजन गायकवाड़ है ना आपका पापा, तो उनका तेरह हजार का पेमेंट है एल आई सी जीवन बीमा का, तो इसी नंबर पर डालना ना वो।
हाँ, ओके. नहीं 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 नहीं, कौन है आपका नाम क्या है?
बनवायला घेतलं फ्रेंड्स भाकरी पूजाने आता. Hello daddy.
हाँ बोल बेटा.
डॅडी, कोणते एल I C वाला काय घेतलंय का तुम्ही? मला एक फोन आलेला आता, त्याचा पेमेंट तुला पाठवू का करून.
काय?
कोणीतरी फोन केलेला आता, पेमेंट बोलला मग तुला पाठवतो करून.
तीन हजार.
बोलतो की अं, उन, उन्होंने एल I C निकाला है, मेरे को पहले बात कर लेने दो. मैं बोलो फ्रॉड बीड करतात ते लोक.
नाही बाबा, मी असं काय नाही केलेलं.
हा, नाही ते असले तरी मला कुठून पाठवणार ना एल I C वाले.
नंबर पाठव त्याचा.
हा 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 तुम्हाला पाठवतो. हा.
परत फोन आला तर बोलायचं नाही, मेरे को नहीं मागताय पैसे वैसे, तुझा फोन मत करो, बाद में डायरेक्ट बोल.
हा हा हा
Currently busy, please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
हा नंबर आहे फ्रेंड्स, तो फ्रॉडस्टरच आहे कन्फर्म. त्यासोबतच इथं अंडे टाकून दिलेत कालवणात पूजाने आणि इथे बाजरीची भाकर बनवणं चालू आहे. फ्रेंड्स, तुम्ही आहात ट्रू कॉलरवरती तर प्लीज रिपोर्ट this number. कदाचित कुणाला फसवलं पण जाऊ शकतं या नंबर थ्रू. बघा, इथे दुसऱ्यांनी पण टाकलाय, अंकित चौरसिया अकाउंट हॅकर. अच्छा, म्हणजे ह्यांनी ही कमेंट टाकली आहे नंबरवरती, आस्किंग फॉर मनी फ्रॉड. हे बघा, दुसऱ्या तिसऱ्यांनी टाकलेलं आहे हे. आता मी त्यांना कॉल करायचं ट्राय करतोय, बट त्याचा फोन सारखा बिझी लागतोय. आज ॲक्च्युली पूजा संध्याकाळी बाहेर जाणार आहे with her colleagues because there is a sad news. Recent काही दिवसांअगोदरचा व्लॉग, जेव्हा पूजाचे सगळे कलिग्स घरी आले होते भाव्याच्या बड्डेच्या दिवशी पण, तेव्हा अ, मनीष करून पूजाचा एक कलिग आहे, त्याच्या घरी एक सॅड न्यूज आहे.
भाव्याच्या बर्थडेच्या दिवशी.
तर पूजा चालली आहे, बुग्गूला मी घरी बघतोय.
की कौन सी दो रजत दो तीन इस कमबख्त ने बोला है कि सपने पूरे नहीं होते, सपने देख के थोड़ी मैं हूँ स्ट्रीट मतलब अलास्का।
ओके, तर फ्रेंड्स, पूजा पण झोपून गेली आहे, बुग्गू पण झोपेलच थोड्या वेळात.
इस व्लॉग में मैं अलास्का बॉर्डर क्रॉस करूंगा, मतलब मैं तो कल करूंगा, ये व्लॉग थोड़ा शाम को मैं शूट करूंगा।
आपण आता घेऊ जेवायला बुग्गू झोपल्यावरती, within the count of three, one two three.
Welcome back to the channel friend, I hope you guys.
Yes, तर आता दोघीही झोपून गेल्यात. आपण निवांत आणि शांततेत आता जेवून घेऊ, पोट भरून आणि आरामात एकदम स्लो. तर पहिला हे बघा अंडा करी आणि हे बॉइल्ड एग्स त्याच्यामधले, सुपर एकदम. एक भाकर काय पुरणार नाही म्हणून आपण अजून अर्धी भाकर घेतली आहे. तर भाकर चुरून घेतल्यानंतर टाइम फॉर अंडा करी. पण वरती ठेवू म्हणजे कालवण सांडणार नाही. हे व्हाईटवाला आपण बुग्गूसाठी ठेवू.
That's it. पण काय कधी कुणाला तरी विचार आलाय की आपण पहिलं पीठ घेतो, त्याच्यात पाणी टाकतो, त्याला मळतो चांगलंपणे आणि त्याची भाकर तयार करतो शेकून वेकून. पण ती झाल्यानंतर जेवताना परत जर आपण चुरतोय तिला आणि तिला छोटी छोटी करून परत त्याच्यावरती कालवण टाकून परत त्याला ओलं करून त्याचं पीठच तयार होतंय चावताना, तर मग ती सगळी प्रोसेस करण्याची काय गरज आहे? कांदा वगैरे काय कापून नाही ठेवला तिने, तसं पण अंडा करीसोबत कांदा वगैरे जास्त काय खायला मजा येत नाही. I like it as it is and when it is from Pooja it's the best one. बघू कधी आपल्याला जमलंच, कुणी आलंच तुमच्यामधून फ्रेंड्स आणि तेव्हा अंडा करी असेलच तर I am sure तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की व्लॉगमध्ये सोबत राहून शेअर करा की कशी बनवते पूजा अंडा करी. ओके, तर आता पटपट खाऊन घेऊ आपण. चुरलेल्या भाकरीत कालवण घेतलं. आता बॉईल अंड्याची तर टेस्ट सगळ्यांनाच माहिती आहे जर तुम्ही खाता तर. तर अपार्ट फ्रॉम that कालवण आणि भाकर कशी झाली ते बघू. Pooja Pooja I love. एक लंच बोलतो ना, फील येतो मस्तपैकी जेव्हा मी हिच्या हातची अंडा करी खातो. तुम्हाला वाटत असेल जरा जास्तीच तारीफ करतोय, बट आहे तारीफ करण्यासारखंच आहे. मुंबईच लाईफ थोडक्यात शेअर करतो तुमच्यासोबत. हो, वरती ब्रिज, खालती रोड, इथे सर्व्हिस रोड. इथून पण गाड्या चालू आहेत, हायवेवरती तर गाड्या जातात पण आहे आणि त्या साईडने जातात पण आहे. हा सीन रात्रीचा पण आपण बघू. चोवीस तास चालूच असतं ट्रान्सपोर्टेशन. तुला आठवतं तुझ्या दोन तीन दिवस अगोदर रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान मी तुला बोलत होतो, तुझ्या दरवाजा नॉक झाला, तुझ्या दरवा तेव्हा तू काय बोलली?
नाही.
तू मला बोलली की असंच वरचा आवाज येतो, वरचा आवाज येतो. पण मी बोललो ना, दरवाजा वाजला आपला, बरोबर?
हम्म.
आता मी जस्ट एक कमेंट वाचली,
काय?
असं असं आहे, हळू दरवाजा वाजवला आणि ते निघून गेले पटकन घाबरून. ताई एवढा आलेला तर कशाला निघून जायचं, एवढं येणं जाणं जाणून बरं वाटलं, क्यूट वाटलं. But please don't be afraid, आपण काहीच काहीच घाबरायची गरज आहे, घरात बुग्गू आहे. पूजाची तयारी चालू झाली आहे फ्रेंड्स. पूजा आणि त्यांचे इतर कलिग्स सगळे चालले भेटायला.
धर.
आपण बाहेर जाऊया बेटी, मम्मा जाऊन ये लगेच. पूजा जा, तू लवकर जाऊन ये जा.
काय करायचं ते खाली ठेवल्यावरती वाजवता येणार आहे परत आपल्याला. मग ते बफ घे आणि घरात चल. मी जाऊ घरी मग? तू थांबते बाहेर, तू बाहेर खेळशील एकटी. हा मग ते घे लवकर, बफ घे जा. हा घे लवकर. नवीन नवीन नावं ठेवतो ना ती पण ती माझ्यावरती गेली आता. चला चल. संध्याकाळी आपण बघतोय आज डेडपूल वर्सेस वुल्वरीन. बुजीचा पण चालला अभ्यास आणि त्यासोबतच चहा. ज्यादा आगे मत लेके जाओ उसको बेटू. कशाने, ऑटोने आलात?
मेट्रो.
मेट्रोने? हा, म्हणून ट्रॅफिक नसेल भेटला मग.
दोन ग्लास
हम्म
ग्लास कोण आलं होतं?
कोण येणार आहे? अरे तुम्ही पिला असेल किंवा तो ठेवला असेल टेबलवरती. अरे सगळे हातपाय काळे झाले तिचे मातीने, बाहेर खेळत होते तर. ब्लॉगची सुरुवात अंडा करीवरूनच झालेली आणि ब्लॉग आता पूर्ण होईल अंडा करीवरतीच. ओके, एवढंच की मी डिसाईड करतोय की हळूहळू जसं जसं पॉसिबल होईल दिवसातून म्हणजे जेवताना ॲट अ टाइम एकच गोष्ट पोटात देईल, भात किंवा करी, चपाती किंवा करी किंवा भाकर किंवा किंवा करी, म्हणजे थोडं डायजेशनला पोटाला कन्फ्युजन होणार नाही. तू नाही जेवत आहे?
तिला पहिलं बरं होतं.
ब्राऊन कलरचं घेतो या टायमाला. एक गार्नियर आणि एक खोकल्याच्या औषधाची बॉटल घेतली आपण. हॅपी नाही आणला बेटा मी, हॅपी नाही आणला बेटा. तुझा खोकला बरा झाला त्याच्यानंतर आपण कधीतरी हॅपी खाऊ. ते औषध मम्मासाठी आणले खोकल्याचं. पकड.
एका ह्याने नाही ओपन होणार.
आपण तेव्हा दोघं मिळून टीमवर्क करू ना, तेव्हा बऱ्याचशा गोष्टी होतील. तर इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा आपला हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye. भेटूया आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये.
नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye.
Bye bye, take care. काय आहे ते?
आले पाक.
अद्रकनी बनलंय ना, मग ठीक आहे ना.
हम्म हे तू खाऊन
मला मला पूजा पूर्ण जेवणाचं तेज घालवली सा तोंडाची.
आले पाक आहे, त्या आल्याची टेस्ट लागेल. घसा खवखवतो त्याने बरं वाटेल.
वाजता ते रात्रीचे पावणे एक. ब्रिजवरती पण गाड्या, या साईडला त्या साईडला, आणि रोडवरती पण गाड्या. सर्व्हिस रोडवरती आता फ्रिक्वेन्सी कमी आहे, पण तरी गाड्या चालूच आहेत.